ऑनलाईन जुगार बंद व्हावा, यातून होणारी लूट थांबवावी यासाठी achalpur चे आमदार व माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी थेट मुंबई येथील मंत्रालयासमोरील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर ऑनलाईन जुगाराच्या विरोधात आंदोलन केले. बंद करा, बंद करा, ऑनलाईन जुगार बंद करा अशा घोषणा कार्यकर्त्यांनी केल्या असता मुंबई येथील पोलिसांनी या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. घरातील जुगार, रस्त्यावरचा जुगार बेकायदेशीर, तर मग ऑनलाईन जुगार कसा कायदेशीर असा प्रश्न या निमित्ताने आमदार बच्चू कडू यांनी पोलीस प्रशासनासमोर उपस्थित केला. दहा जुलै रोजी सकाळी दहा वाजता हे प्रतिकात्मक आंदोलन महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर मुंबई येथे प्रारंभ झाले. या आंदोलनातून सा जनसामान्य लोकांची लूट होत असून ऑनलाईन जुगार हा बंद करण्याची मागणी यावेळी आमदार बच्चू कडू यांनी केली. ADHYAYAN SAMACHAR live, Mumbai.
कसा आहे, तो नियम आहेच. तीन वर्षावर सजा झाला का त्याची आमदारकी जाते. तो इथं इथं विषय महत्त्वाचा नाही. विषयाला बगल देऊ नका. माझं काय म्हणणं आहे, धीरूभाई अंबानीनं जर पत्ते खेळले तर ते चालतं आणि गावातल्या आम सामान्य माणसानं जुगार खेळलं ते चालत नाही. तर ही खरं तर बंद केलं पाहिजे. ऑनलाईन पत्ते चालतं तुम्हाला आणि ऑफलाईन पत्ते चालत नाही. कोणाच्या थोबाडीत मारायचं?